रामकृष्ण हरी. गेल्या दोन मार्चपासून ते नऊ मार्चपर्यंत श्री संत प्रल्हाद महाराज बडवे यांची तीनशे पाचावी पुण्यतिथी आम्ही सर्व भक्तमंडळी, बडवे मंडळी सर्वजण आनंदानं साजरी करत आहोत. या सांप्रदायिक सप्ताहविधीमध्ये सकाळी पांडुरंगाची नित्यपूजा, काकडा भजन, त्यानंतर श्री संत तुकाराम महाराजाच्या गाथ्याचं भजन आणि बारा वाजता थोडा जेवणासाठी विश्रांती असते आणि दुपारी तीन ते सहा ज्ञानेश्वरी पारायण होतं. गाथ्याचं भजन जे आहे ते प्रसाद महाराज बडवे ह्याचं व्यासपीठ सांभाळतात. ज्ञानेश्वरीचे व्यासपीठ श्री विजय पांडुरंग बडवे सांभाळतात. संध्याकाळी हरिपाठ असतो आणि संध्याकाळी रात्री सात वाजता साडेनऊपर्यंत कीर्तने असतात. वारकरी संप्रदायातील नामांकित महाराज मंडळींची सात दिवस वळीने कीर्तनं असतात. एकादशी दिवशी महाराजांचा समाधी उत्सवाचा दिवस, त्या दिवशी अभिषेक असतो, सर्वांना फराळ मिळतो. सात दिवस सर्वांना प्रसादाचा लाभ होतो आणि भजन कीर्तन सांप्रदायिक हे जे श्री संत प्रल्हाद महाराज जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या समकालीन आहेत. अध्यात्म क्षेत्रामध्ये दोघांचंही मोठं जवळजवळ साम्य म्हणलं तरी काही हर म्हणजे वावगं होणार नाही असं मोठं योगदान आहे. श्री ज्ञानेश्वरीचा श्री अमृतानुभवच्या सातशे ओव्या ह्यांनी संस्कृतमध्ये लिहिल्या आहेत आणि सगळ्या सर्व संप्रदायाला हा फार मोठा लाभ झालेला आहे आणि ते आम्ही उत्स्फूर्तपणे अविरतपणे परंपरा चालू राहावी या उद्देशानं नामसंकीर्तन हे सगळं करतो. आणि आजसुद्धा आमच्या भगिनी मंडळींनी श्री अरुण जोशी रेडिओ स्टार या सर्व भगिनीच्या समवेत या राधाकृष्ण भवनमध्ये श्री आमचे बाबासाहेब बडवे आहेत, त्यांचं हे वैयक्तिक विठ्ठल मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये हे ब सांप्रदायिक भजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. रामकृष्ण हरी.